दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर police आयुक्तालयाची धडाकेबाज कारवाई पाहायला मिळाली आहे. बेकायदेशीर देशी बनावटीचे पिस्तूल ताब्यात बाळगून दहशत माजविणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि खंडणी विरोधी पथकाने मिळून ही संयुक्त कारवाई केली. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार Nashik मध्ये अवैध शस्त्र बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमांवर कारवाई सुरू होती. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार योगेश बाळकृष्ण चव्हाण वय सत्तावीस वर्ष, रेशीमबंद लॉन्स, शंभूराजे कॉलनी, हिरावाडी, पंचवटी, Nashik हा निळकंठेश्वर महादेव मंदिर, मानुरगाव परिसरात हातात पिस्तूल घेऊन दहशत माजवत असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक मधील police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police उपनिरीक्षक सुदाम सांगळे, police हवालदार रमेश कोळी, रवींद्र आढाव, police अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, चालक police हवालदार सुकाम पवार तसेच खंडणी विरोधी पथकातील श्रेणी police उपनिरीक्षक दिलीप सगळे, police हवालदार दत्तात्रय चकोर, police नामदार भूषण सोनवणे आणि police अंमलदार चारुदत्त निकम यांनी मानुरगाव परिसरात सापळा रचून योगेश चव्हाण याला शितापीने पकडला आहे. त्याच्या अंगझडतीत तीस हजार पाचशे रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलाय. हा आरोपी रेकॉर्डवरील असून त्याच्यावर पंचवटी police ठाण्यातील गुन्हे क्रमांक पाचशे शहाऐंशी दोन हजार पंधरा, तेवीस दोन हजार सोळा, दोनशे बारा दोन हजार अठरा तसेच विविध गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. या आरोपीवर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला पुढील तपासासाठी आडगाव police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही यशस्वी कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत आणि त्यांच्या पथकातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संयुक्तरित्या केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.